विजय गौरव क्रीडा महोत्सवाचे आयोजन. जास्तीत जास्त क्रीडापटूंनी सहभाग घ्यावा, समितीचे आवाहन. दीपक गोसावी. नंदुरबार जिल्ह्याचे नेते डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या वाढदिवसानिमित्त विजय गौरव क्रीडा महोत्सव समितीने दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून चार दिवसांच्या क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. जिल्हा निर्मितीनंतर प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात स्पर्धा घेण्यात येत आहेत, ज्यात विजेत्यांना ट्रॉफी, प्रमाणपत्र आणि रोख बक्षिसे दिली जातील. या महोत्सवात अनेक खेळांचा समावेश आहे, जसे की रोप स्किपिंग, कॅरम, बुद्धिबळ, व्हॉलीबॉल आणि मॅरेथॉन. व्हॉलीबॉल वगळता इतर सर्व स्पर्धा केवळ नंदुरबार जिल्ह्यातील खेळाडूंसाठी आहेत. निबंध स्पर्धेचेही आयोजन करण्यात आले आहे, ज्यात डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या विकास कार्यावर विविध गटानुसार विषय देण्यात आले आहेत.
नंदुरबार जिल्ह्याचे शिल्पकार आणि नंदुरबार विधानसभेचे आमदार आदरणीय डॉक्टर विजयकुमार गावित साहेब यांचा पंधरा ऑगस्ट रोजी वाढदिवस असतो आणि त्या निमित्तानं आम्ही विजय गौरव क्रीडा महोत्सव समिती मार्फत अकरा ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट या पाच दिवसांमध्ये विविध स्पर्धेंचं आयोजन नंदुरबार जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. यामध्ये निबंध स्पर्धेचं आयोजन आम्ही केलंय. सर्व शाळेचे विद्यार्थी आणि कॉलेजचे विद्यार्थी आणि खुला गट असे दोन गटांसाठी आम्ही या ठिकाणी निबंध स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आणि विषय हे आदरणीय गावित साहेबांवरच आधारित विषयांवर या स्पर्धा या ठिकाणी निबंध लेखनाच्या आम्ही घेणार आहोत. त्यासोबतच आपण व्हॉलीबॉल, त्यानंतर रोप स्किपिंग, मॅरेथॉन, कॅरम आणि बुद्धिबळ या स्पर्धेचं सुद्धा आयोजन आदरणीय गावित साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आयोजित केले आहे. अकरा ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट या पाच दिवसांमध्ये या विविध स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी होणार आहे.